Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
27 एप्रिल रोजी सरवर शेख या तरुणावर जीवघेणा हल्ला झाला होता. या हल्ल्यात हल्लेखोरांनी सरवर शेखवर कुऱ्हाडी आणि धारदार शस्त्रानं हल्ला चढवला होता. सरवर शेख यांनी हल्लेखोरांच्या तावडीतून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळ काढला. मात्र हल्लेखोर हे सरवर शेख यांचा खून करू पाहत होते. सरवर शेख आपल्या तावडीतून बचावत आहेत हे लक्षात येताच एका हल्लेखोरानं जवळ असलेली बंदूक काढून शेख यांच्यावर ताणली आणि गोळ्या झाडल्या. या गंभीर स्वरूपाच्या हल्ल्यात शेख गंभीर जखमी झाला आहे. सरवर शेख याच्यावर हल्लेखोरांनी हल्ला चढवला. पाहुयात. दैनंदिन कामकाज आवरून शेख हे मित्रांसोबत बसले होते. त्यावेळी तालिब नामक इसमाचा सरवर शेख याला फोन आला आणि तालिब यानं सरवरला विचारलं की कुठे आहेस? त्यावेळी सरवरनं त्याला कोठला इथे असल्याचं सांगितलं होतं. मात्र तू मला कधी फोन करत नाही, आज अचानक कसं काय फोन केला असं सरवर शेख यानं तालिबला विचारलं होतं. मात्र सहज फोन केला असल्याचं सांगून तालिबनं विषय संपवला होता. थोड्याच वेळात काही हल्लेखोरांनी माझ्यावर हल्ला केला आणि मला गंभीर जखमी केलं असल्याचं सरवर शेख यांनी म्हटलंय. मात्र सरवर शेख यांच्यावर ज्या बंदुकीनं गोळ्या झाडण्यात आल्या ती बंदूक कुठून आली, ती बंदूक हल्लेखोरांना कोणी दिली, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असताना एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरवर शेख यांच्यावर हल्ला करण्यात आलेली बंदूक ही एका राजकीय पुढाऱ्याच्या मुलानं हल्लेखोरांना दिली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या पुढाऱ्याच्या मुलानं ही बंदूक कुठून आणली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही बंदूक त्या पुढाऱ्याच्या लेकानं बाहेर का काढली होती हे शोधणं पोलिसांसाठी अधिक महत्त्वाचं राहणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.